गुरु, सगळ्यात पहिल्यांदा तर अशा विधानाचा थेट निषेधच केला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
दुर्दैवानं बातमी हा आपल्या शेवटी सगळ्यांचा भाग आहे आणि आपल्याला बातम्या सांगाव्या लागतात, त्यामुळे ती विधानं दाखवावी लागतात, याचं मला जास्त वाईट वाटतं.
हम्म. हम्म.
कारण महापुरुषांबद्दल एकेरी उल्लेख असेल किंवा अपमानजनक उल्लेख असतील हे करणं याच्यातूनच त्या व्यक्तीची पात्रता लक्षात येते.
अगदी खरं. हम्म.
आता बातमीच्या या घटकाकडे बघायचं झालं तर याच्यात दोन गोष्टी आहेत.
हम्म.
एक, ही कोरटकर नावाची व्यक्ती आहे, त्या व्यक्तीनं इंद्रजित सावंतांना फोन केला आणि धमकी दिलेली आहे.
हम्म. हम्म.
त्याचाही दुसरा निषेध पुन्हा, एकतर सरळ जीव घेण्याची आणि ते सुद्धा आमचं राज्य वगैरे अशी भाषा वापरलेली आहे, याच्यातून त्या व्यक्तीचा जातीयवादी दृष्टिकोन सुद्धा दिसून येतो.
हम्म.
मुद्दा आता यामध्ये असा आहे की मी या संदर्भातल्या जे काही गोष्टी सगळ्या बघतोय त्याच्यामध्ये एक प्रशांत कोरटकर नावाची व्यक्ती जी Nagpur मधून सध्या मीडियाला बाईट देते, त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी हे स्पष्टपणे म्हटलेलं नाही त्या व्यक्तीनं की हे फोन हा फोन मी केलेला आहे.
हम्म.
त्याचं म्हणणं आहे की अशा प्रकारची अनेक नावं आहेत, आमच्या कुटुंबात काही नावं आहेत, त्यामुळे ते एकतर बघावं लागेल. त्यासाठी इंद्रजित सावंतांना हा नेमका फोन कुठून आला ते बघावं लागेल. पण कोणी का असेना, आत्ता गुरु हा जो सगळा विषय चालू आहे हा फक्त आत्ताचा पुरताचा नाहीये, याची याची मुळं अनेक वर्षांपासूनच्या नॅरेटिव्ह बेस इतिहासामध्ये आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येकाला स्वतःचं काहीतरी उचलायचंय, तेवढाच एक कंगोरा घ्यायचा आणि इतिहास दाखवायचा, त्याला इतिहास ते म्हणतायत आणि आपल्याला सोयीचं असेल त्यावेळी भावना दाखवतात. म्हणजे कोरटकर हा माणूस कोण आहे, जर का जो तो काही कोण बोलतोय तो तो वाटेल ते दावे करतोय.
हम्म. हम्म.
आणि त्याचवेळी फातिमा शेखचा विषय आला की नंतर एक आणखी छावणी तयार होते, ती म्हणते कुठे फातिमा शेख, कुठे फातिमा शेख, म्हणजे ज्यांचा उल्लेख हा थेट पुस्तकात आलेला आहे त्यांच्याबद्दल मात्र आक्षेप व्यक्त करायचा.
हम्म. हम्म.
प्रत्येक जण आपल्याला हवं ते घेतोय आणि तेवढ्यापुरता एक चित्र रंगवायचा प्रयत्न करतोय. पण आता जर का थेट फोनाफोनी करून एका मान्यवर इतिहास अभ्यासकाला जीवानिशी मारण्याची धमकी दिली जात असेल, त्याच्यासाठी समाजाचा वापर कुठल्याही करण्यात येत असेल, तर आपण कोणत्या पातळीला चाललोय?
हम्म.
गेल्या काही काळापासून गुरु तेवढं बोलून मी थांबवतो कारण इतर मान्यवर सुद्धा आहेत.
हम्म. हो, हो, हो.
राहुल सोलापूरकरांचा विषय असेल, दरवर्षी कुठले ना कुठले आपले मध्ययुगीन इतिहासाचे विषय येतात आणि महाराष्ट्र सगळा त्याच्या मागे धावत जातो, त्याच्यावरती सगळे वादविवाद होत राहतात.
हम्म. हम्म.
आपण पुढे जाणार आहोत की नाही हा मात्र मुद्दा चर्चेला राहत नाही आणि दरवेळी आपलं सगळं हे सुरू राहतं. आता हा कोण प्रशांत कोरटकर आहे त्याला शोधणं, जो सध्या माध्यमांशी बोलतोय त्याची चौकशी करणं की त्याने हा फोन केला होता का, कारण तो फोन करून शिवाय म्हणतोय की हा मी केलेला नाहीये, याची छाननी करावी लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
गुरु.
बरोबर आहे. त्या